नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल ProCapitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, SunetraPawar हे नाव आज राजकारणात ओळखीचं झालंय, पण या नावामागे असलेला प्रवास फार कमी लोकांना माहिती आहे. हा प्रवास अचानक मिळालेल्या सत्तेचा नाही, तर वर्षानुवर्ष चाललेल्या संयमाचा, त्यागाचा आणि शांतपणे सहन केलेल्या संघर्षाचा आहे. SunetraPawar यांचा जन्म एका साध्या सुसंस्कृत मराठी कुटुंबात झाला. लहानपणापासूनच घरात शिस्त, संस्कार आणि जबाबदारी याला खूप महत्त्व होतं. आई वडिलांनी शिकवलं होतं, मोठं होण्यासाठी आधी माणूस मोठा व्हावं लागतं. त्या लहानपणी फार बोलक्या नव्हत्या, पण निरीक्षण करणाऱ्या होत्या. आजूबाजूचं जग शांतपणे पाहणं, माणसांच्या स्वभावाचा अंदाज घेणं हे गुण त्यांच्यात लहानपणापासूनच होते. शिक्षण घेत असताना त्या अभ्यासात चांगल्या होत्या, पण त्यांना कधीच स्वतःला पुढे ढकलायची घाई नव्हती. त्यांचा स्वभाव संयमी होता. काय बोलायचं, कधी बोलायचं आणि कधी गप्प राहायचं याचं भान त्यांना लवकरच आलं होतं. विवाहानंतर त्यांचं आयुष्य एका वेगळ्याच वळणावर आलं. अजित पवार यांच्यासोबत संसार सुरू झाला आणि त्याचबरोबर सुरू झाला राजकारणाचा जवळून अनुभव. राजकारण म्हणजे फक्त सभा, भाषणं, घोषणा नाहीत. राजकारण म्हणजे तणाव, आरोप, संघर्ष, अपयश आणि कधीकधी एकाकीपणसुद्धा. हे सगळं SunetraPawar यांनी फार जवळून पाहिलं. पण त्यांनी कधीच स्वतःला या सगळ्याच्या केंद्रस्थानी आणलं नाही. त्या पडद्यामागे राहिल्या. घर सांभाळलं, कुटुंब सांभाळलं आणि नवऱ्याच्या प्रत्येक चढउतारात खंबीरपणे साथ दिली. राजकारणात यश जितकं झगमगीत असतं, तितकंच अपयश वेदनादायक असतं. त्या काळात अनेकदा आरोप झाले, टीका झाली, कधीकधी अपमानही सहन करावा लागला. पण SunetraPawar यांनी कधीच प्रतिक्रिया दिली नाही. त्या शांत राहिल्या, कारण त्यांना माहीत होतं, वेळ आली की सत्य स्वतः बोलेल. त्या काळात त्यांनी समाजकार्याची सुरुवात केली. मोठ्या मंचावरून नाही, तर थेट लोकांमध्ये जाऊन. ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या, आरोग्याची काळजी, गरजू कुटुंबांना मदत, शैक्षणिक सहकार्य हे सगळं त्या कोणताही गाजावाजा न करता करत राहिल्या. ना कॅमेरे, ना प्रसिद्धी, ना जाहिरात. पण लोकांच्या मनात त्यांच्यासाठी एक वेगळीच प्रतिमा तयार होत होती. लोक म्हणायचे, ही बाई बोलत कमी आहे, पण काम मनापासून करते.
अजित पवार यांच्या राजकीय प्रवासात सुनेत्रा पवार या फक्त पत्नी नव्हत्या, तर एक विश्वासू सल्लागार होत्या. कधी निर्णय चुकले, कधी परिस्थिती हाताबाहेर गेली, तेव्हा त्यांनी धीर दिला. आणि जेव्हा यश मिळालं, तेव्हा त्यांनी कधीही श्रेय घेतलं नाही. राजकारणात अनेकदा लोक पुढे येण्यासाठी धडपडतात, पण सुनेत्रा पवार यांनी कधीच स्वतःला पुढे रेटलं नाही. त्या योग्य वेळेची वाट पाहत राहिल्या आणि मग एक दिवस लोकांनीच त्यांना पुढे आणायला सुरुवात केली. लोकांना वाटू लागलं, ही बाई फक्त नेत्याची पत्नी नाही, ही समजूतदार आहे, अनुभवी आहे आणि लोकांशी जोडलेली आहे. हळूहळू सुनेत्रा पवार यांचा सार्वजनिक जीवनात प्रवेश झाला. हा प्रवेश कोणाच्या दबावामुळे नव्हता, तर लोकांच्या विश्वासामुळे होता. त्यांचं राजकारण आक्रमक नव्हतं, घोषणाबाजीचं नव्हतं, तर शांत आणि अभ्यासू होतं. त्या बोलायच्या तेव्हा मोजून बोलायच्या, भावनेपेक्षा समजूतदारपणाला महत्त्व द्यायच्या आणि त्यामुळेच त्यांचं बोलणं लोकांपर्यंत पोहोचायचं. आज जेव्हा लोक सुनेत्रा पवार यांच्याकडे पाहतात, तेव्हा त्यांना एक संघर्षमय पण सन्मानाचा प्रवास दिसतो. हा प्रवास दाखवतो की सत्ता मिळवण्यासाठी गोंगाट करावा लागत नाही. कधीकधी शांत राहून, काम करत राहून आणि वेळेची वाट पाहूनही मोठं स्थान मिळवता येतं. सुनेत्रा पवार यांची यशोगाथा प्रत्येक स्त्रीसाठी एक संदेश आहे. घर सांभाळणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाही. पडद्यामागे राहणं म्हणजे दुर्बलता नाही आणि शांत स्वभाव म्हणजे अशक्तपणा नाही. खरी ताकद कधीकधी शांतपणात असते, संयमात असते आणि योग्य क्षणी उभं राहण्यात असते. आज सुनेत्रा पवार स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत आहेत. त्या फक्त एका नेत्याच्या पत्नी म्हणून नाही,
तर एक स्वतंत्र विचारांची, अनुभवी आणि विश्वासार्ह व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जात आहेत. ही यशोगाथा आपल्याला शिकवते, मोठं होण्यासाठी नेहमी मोठ्यानं बोलावं लागत नाही. कधीकधी निशब्द राहूनही इतिहास घडवता येतो. धन्यवाद.